आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सर्वसामान्यांच्या गृहस्वप्नपूर्तीसाठी राज्य शासन कटिबद्ध असून येत्या दोन वर्षात म्हाडाच्या माध्यमातून सुमारे एक लाख घरांच्या उभारणीस सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहे. या उद्दिष्टपूर्तीसाठी राज्याचे गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केलं. प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान अंतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात आजपासून सांस्कृतिक विविधता आणि संवेदनशीलता या विषयावर तीन दिवसीय कार्यशाळेचं उद्घाटन करण्यात आलं. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे अध्यक्ष मिलिंद सुधाकर मराठे यांनी या कार्यशाळेचं उद्घाटन केलं. पद्मश्री बहुमानानं सन्मानित डॉक्टर विलास डांगरे यांच्या तपोवन येथील निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या नागपूर दौऱ्यात वेळ काढून सदिच्छा भेट देत त्यांचे अभिनंदन केले. होमिओपॅथिक क्षेत्रातील भरीव कामगिरीसाठी त्यांना प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. शासनाच्या विविध कृषी संलग्न योजनांचा लाभ पात्र शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीनं आणि अधिक प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतकरी ओळख क्रमांक दिला जात आहे. गडचिरोली जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लवकरात लवकर नजीकच्या नागरी सुविधा केंद्रावर नोंदणी करून शेतकरी ओळख क्रमांक प्राप्त करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांनी केले आहे. महामेट्रोचा यावेळी दहावा वर्धापन दिवस साजरा केला जाणार आहे. या निमित्तानं अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. याच अनुषंगानं आजपासून तीन दिवसीय क्रीडा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. धनवटी नॅशनल कॉलेजच्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये आजपासून हा महोत्सव सुरू झाला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.